हे घे.
शिजत राहते माझं.
हम्म.
काय?
इथे मधात पाट ठेवा, दोन्हीकडे चम्मच फिरवलं ते कसं कंबर दुखवत राहते. उठत जाते, बसत जाते. होते ना?
उठायच्या गाठीन
माहित नाही दुसऱ्या गार्डन काढला ते चांगले दिसले. चांगली चांगली आहे.
काकूचं अलग अलगच राहते.
एकच पावशी आहे का अनु? माझ्या इथे पण ते चेंगराच नाही जात. वरण नाही मांडलं साधं. कुकर हे आहे का तिकडलं?
साधं वरण राहते. हो, तिकडली डाळ. शिजवत काढलं होतं झालं.
पूर्ण गणपती काढायचं तो टेबल घेऊन या, मी बसतो तिथं.
थांब ना वा, चमचे घालू दे ना.
व्हिडिओ नाही आहे हा, LIVE आहे बरं यूट्यूबवर.
बसाल बरोबर.
नाही आहे का? त्या दिवसा 1500 लोकांना पाहिलं वाटतं.
खूप पाहिला तो आज नाही, त्या दिवशी फेसबुकवर होतं ना, आज यूट्यूबवर आहे.
चाळणी एवढी केवढी किती होती?
दोन पायल्या.
सांगत जा चालू झाला.
पाहिली भरली.
हम्म.
दोन पायल्या एवढी जास्त.
दोन पायली सारखी.
थोडं जास्त आहे का वाटून देतात प्रसाद म्हणून नाही कुठं.
हम्म.
ते सांगितलंच नाही दोन.
छान शिजलं ना, एक नंबर वाटतं.
पावशी.
लय.
द्या बस.
अरे डाळ याची वेळ तर एवढा हे निघते कधी.
दुकानचे होऊन जाईल दोन पर्यंत.
सोडा टाकायचा आहे थोडासा.
काय होते ते?
नरम छान लवकर शिजते, नरम होते लवकर.
काय सोड.
असं आतून कडक नाही राहत. आता काही काही वरून शिजते ना, आतून रटच राहते ना, तशी नाही होत. सोडा टाकली की थोडासा चिमूटभर.
बोलत जाणार रे, बोलत जाणार आहे.
घ्या चम्मच.
बघा मित्रांनो, आमचा दुसरा स्वयंपाक. आज 4 तारीख आहे, चौथ्या दिवसाचा हॅपी न्यू इयर.
13 जण LIVE पाहत आहे.
बघा बघा, शेतात आहे बरं, पोतराजेच्या शेतात.
ए,
शेतच आहे ना हे.
मंगल कार्यालय का?
मग
पोतराजे मंगल कार्यालय, वणी, विठ्ठलवाडी,
विठ्ठलवाडी वणी प्रसिद्ध आहे.
याच बिलांजवळ.
कशाचं जेवण म्हणताय?
कशाचं जेवण?
हनुमानजी.
हनुमानजीचं. हनुमानजीचं मंदिर आहे ना आमच्या घरासमोर.
हनुमान मंदिर दाखवून द्या जो.
दिसत आहे नाही. हां, ए तसं कसं सांगणार ते कशाचं जेवण विचारताय?
नाही फोटो.
आम्ही आता नवीन वर्षाचे स्वयंपाक सुरू केलेले आहे.
आजच द्या म्हणा कोणाला करायचं असेल.
आता काही करू, सगळे जेवण झालं इथंच बसू. ते असे असेच करते का नाही येतं?
मुंग्या इथं.
उभं नाही राहू देत आहे.
तिकडे असं मुंग्या नाही.
खूपच.
ठेवा ना पायरीवर. तिकडे मुंग्याच नाही. वरती वा पायरीवर.
ह्या माझ्या मैत्रिणी, फर्स्ट, सेकंड, थर्ड.
नमस्कार.
नमस्कार म्हणता, नमस्कार.
कोण पाहताय तो माहित नाही.
13-14 जण पाहताय.
घ्या.
कोण कोण आहे तर आपल्याला.
कोणी पाहिजे.
18,000 आता आल पूर्ण आहे ना यूट्यूब म्हणलं तर.
त्या दिवशी 1500
राधे
हा
1400 लोकांनी पाहिला.
राधे.
हा, राधे राधे.
राधे Radhe.
Happy new year.
22.
25.
नाही.
दुपारची वेळ आहे ना, रिकामे राहिले तर पाहते.
हम्म.
रात्री कसं वेळ नाही राहत जेवणा खावणाच्या वेळेवर.
हा हा.
बघा, इथं आंब्याचं झाड आहे, लिंबाचं झाड आहे, इकडून सरला आजी आहे.
शेतातच करताय म्हणून बहुतेक, कारण झाडं दिसत आहे ना.
नाही, संडास दिसत.
लसूण अद्रकची पेस्ट करायचीच आहे.
संडास नका दाखवू.
हो, ते लसण काढत आहे ना.
कधी मग?
द्या बरं, झाला काकू?
हे सांबारच्या काड्या.
कुठं एवढा आहे ना?
तुम्ही बाहेर तिकट तिकट नेऊन घ्यायचे आधी.
अद्रक जास्त झालं आमच्या ह्याच्यात, कमी झालं.
अद्रक जास्त हो काय?
थोडंसं होतं तुम्ही टाकून दिलं तुमच्या ह्याच्यात.
गळ्यात गेला.
काही नाही होत गळ्याला, थंडीचे
काय
छान होते ना, गळा साफ
दिवस आहे, पिऊन टाका
उलट बरं आहे का?
होऊन जाते.
एक दिवस.
नाही तर काय,
उलट म्हणा माझा गळा चांगला झाला म्हणून.
साफ होऊन जाते एकदम.
अननस होते सोडा काकूकडे असं ना.
आहे ना आमच्याकडे, आणतो ना.
शोधा लागेल ना मग, आहे माझ्याकडे.
राहू द्या, शोधू नका. हाय डब्यातच आहे माझ्या.
खूप दिवसाचा असन, जास्त वापरतच नाही ना त्याच्यामुळे.
हम्म.
जुनाही असेल खूप.
काही नाही, अर्धा चम्मच लागेल.
बोलणार रे.
आणि हिला बाबा सांग ना, लक्ष्मीला माहीत असेल तर.
32 जण झाले ना, बोल ना काहीतरी.
बाय.
अरे
काय झालं?
ते 32 जण जोडत
बोल म्हणते तर बाय मग.
हां,
या मित्रांनो, आमच्या गोडवरण खासाठी.
दाखव ना गोडवर हेच.
हे वाला गोडवरण, हे वाला साधं वरण.
भाजी व्हायची आहे.
भाजी व्हायची आहे, इथं वांगे ठेवून आहे, इथे आलू
झालं.
वांग्याची
सांबार ठेवलेला आहे.
कांदे, वांग्याची
भाजी, हे बघा वांगे.
हे वांगे आहे,
भाजी,
हे वांगे,
सांबार,
तांदूळ, हे चाचा कप.
तांदूळ,
<laughs> काकू जवळ लसण दाखव.
काकू जवळ आमच्या लसूण आहे.
लसण आहे.
लसण आहे.
हे आमची मोठी सर्वात फ्रेंड आहे.
काय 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 भाजी बनवता असं
सर्वात.
वांग्याची.
काय? हा सांग ना.
कायची भाजी बनवताय म्हणता का?
हा
वांग्याची भाजी बनवताय.
आलू,
हा.
हे बघा, माझी मैत्रीण वांगे दाखवत आहे. आलू वांग्याची भाजी आहे.
आलू वांगे.
इथं वांग आलू ठेवून आहे.
आलू आहे इथं,
आलू, मुळा, कोणाला मुळा पाहिजे असेल तर सलाद करायचं आहे, म्हणजे सलाद, चटणी पण करायची आहे.
मुळा आहे, सलाड,
तेच पण आहे.
टमाटर, मिरची.
बापरे, हे टमाटर मिरची पाहून घ्या.
द्या ना अद्रक पुडा घ्या ना कापायला. अद्रक
अद्रक कुठे गेलं का
अद्रक
पेस्ट करायची आहे ना,
तो?
मी घरी ठेवले.
आणा ना मग.
आणा ना मग.
एवढे
पेस्ट करायची इथंच मिक्सरला तर घरी लावून
नाही,
एवढे लोक
आणता.
घरी जाऊन लावतो ना, खोबरं आहे तिथं.
एवढे
झालं ना, होते मग एवढं लसण.
हा, तर मग घेऊन ये ना इकडेच ना, ते डबा घेऊन ये.
44 44 जण रिकामी एवढे
त्या दिवशी नव्हतं जुळलं एवढं जरा.
हा
चांगलं आहे ना तुमच्यासाठी आहे तर रिकामी.
44 जण. नाही, ते तर आहेच म्हणा ना.
पापड द्या.
काय
छान आहे ना, जेवढे पाहते तेवढं छान आहे ना आम्हाला.
पापड पण करणार आहोत बघा आम्ही.
पाहत आहे का
44 जण पाहत आहे आत्ता.
शिंगाडा पापड.
हे बापा?
हा, सगळे पाहत आहे. हा, LIVE आहे ना, LIVE आहे ना.
हा, हो का?
हां, LIVE
युट्यूबवर LIVE.
मग आता का
आहे.
हो का?
तुम्ही पूर्ण स्वयंपाक पर्यंत
नाही थोडा वेळ.
नाही.
मग पुन्हा कंटिन्यू करताय कसं मग?
हो.
नाही, हे झालं, हे ऑलरेडी याच्यात चाललं जाते ना.
तेल दाखवू का?
6 महिने पाहत राहते ते.
नाही, तेलाचं पॉकेट.
तेल आहे पा. तेलाचे पाकिट आहे दोन. दोन आहे.
भाजीसाठी.
भाजीसाठी.
पापड.
तिखट मीठ, हळद आहे, हळद, मसाला.
भजे
<laughs>
हळदी कुंकाचा
हे काय आहे?
धनिया पावडर.
धने पावडर,
कार्यक्रम आमचा वाजलाय.
तिखट.
तिखट, मीठ.
मीठ.
हे काय आहे? हे काहीतरी आहे.
का
काकूची पूजा पाठ राहते तेव्हा LIVE करायचं काकूला.
मसाला आहे.
मजा येते मग काकू.
झालं. अरे, हे पापड राहिले ना.
हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू आहे.
हळदी कुंकवाचा कार्यक्रम.
हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू आहे आमचा.
हां हां, पापड.
पापड आहे पा, पापड आहे. हां, झाले आता.
हळद
झाले ना सर्व?
युट्यूबवर राहते काकूचा व्हिडिओ चालेल.
आठवण राहते ना.
आठवण तर राहील.
आठवण होते.
मंगल कार्यालय कोतराजी.
काकूच्या 2 वर्षाच्या तुमच्या तुमच्या पूजा आहे ना जी अजूनही? 2 वर्ष झाले ना, 2 वर्ष झाले करता ना तुम्ही ते?
कोणती?
एक पूजा नाही का?
हो, देवीची.
व्हिडिओ आहे ना.
ते नाही जी, ते तर आहेच.
ते महाशिवरात्री
महाशिवरात्री ना ते शिव शिव
अरे हो
चालू आहे ना.
हां.
हो, ते कधी आहे?
अभिषेक केला होता तुम्ही.
अभिषेक.
मागं नाही केल्या का तुम्ही?
मागं केलं आहे का अजून?
दोन्ही आहे ना अजून यूट्यूबवर, दोन्ही आहे ना, लोक पाहतच आहे ना अजून.
हो हो का?
हां.
हो, दोन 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 पूजा झाल्या आमच्या.
2 वर्षाच्या दोन पूजा झाल्या ना तुमच्या?
दोन पूजा झाल्या.
हम्म.
तुम्ही ते मग प्रदीप मिश्राची व्हिडिओ लावून दिली ना, मग मग पाहून घेता का?
हो.
सर नाही पेत म्हणताय.
जसं जसं सांगितलं तसं तसं करायचं.
पेतच नाही.
आज नवमीचा कार्यक्रमही होता.
ओके.
झालं, मला संपवावं लागेल ना आता.
त्याला थोडंसं झाकून ठेवू का?